ही आहे त्या एका रात्रीची कथा, ज्या रात्री एका मानवाने बुद्धत्व प्राप्त केलं. जंगल गूढ शांततेने भरलेलं होतं. जणू प्रत्येक झाड, प्रत्येक पान त्याच्या ध्यानाचा साक्षीदार झालं होतं. वादळाआधीची शांतता होती ती. रात्र काळी, आकाश स्थिर आणि संपूर्ण सृष्टी एका महान क्षणाची वाट पाहत थांबली होती. शाही वैभव सोडलं, जगाच्या दुःखाचं मूळ शोधायला एकटा निघाला तो राजपुत्र सिद्धार्थ. सहा वर्ष उपवास, ध्यान, तपश्चर्या केली, पण उत्तर मिळालं नाही. अखेर एका वृक्षाखाली तो स्थिर बसला. संकल्प केला, ज्ञान मिळेपर्यंत हालचाल नाही. ही गोष्ट आहे त्या शेवटच्या रात्रीची, ज्या रात्री त्याचं अंतःकरण निर्विकार झालं, पण बाहेरील जगानं त्याला अजून एक परीक्षा दिली. बुद्ध होण्याआधी त्यांना समोर जावं लागलं स्वतःच्या आतल्या आणि बाहेरच्या अंधाराला. जेव्हा ज्ञान अगदी जवळ आलं, तेव्हाच आला अंतिम मोह. त्या क्षणाआधी त्यांना लढावं लागलं एक भयंकर युद्ध. हे युद्ध बाहेरच्या कोणत्याही शत्रूशी नव्हतं, तर त्यांच्या स्वतःच्याच अंतर्मनातील अंधाराशी. तो अंधार ज्याला बौद्ध धर्मात मारा म्हणतात. मारा तो कोणताही राक्षस नव्हता. तो होता आपल्या अंतर्मनातील एक आरसा, आपल्याच वासनांचं, भीतीचं, अज्ञानाचं प्रतिबिंब. तो बाहेर नव्हता, तो आत होता. आणि बुद्धांच्या मार्गात मारा अनेक रूपात समोर आला. पहिलं होतं काम, ती अखंड इच्छा जी कधीच संपत नाही, जी आपल्याला नवीन मोहांच्या साखळीत बांधून ठेवते. दुसरं होतं भीती, भविष्याची चिंता, अपयशाची कल्पना आणि एकाकी होण्याचा गोंधळ. तिसरं होतं मृत्यू, जीवनाच्या नाशवरतेची ती शांत पण असहाय्य जाणीव, जी मनात हताशाचं विष मिसळते. आणि शेवटी अज्ञान, सत्य न कळण्याची ती स्थिती, जिथं आपण स्वतःच्या कल्पनांमध्ये हरवून जातो आणि त्या खोट्या गोष्टीचंच सत्य मानतो. ही माराची खरी रूपं होती. आणि त्या रात्री बुद्धाला या सगळ्यांचा सामना करावा लागला. बुद्ध जेव्हा बोधगया येथील बोधिवृक्षाखाली ध्यानस्थ बसले होते, तेव्हा ज्ञान अगदी जवळ आलं होतं. पण नेमकं त्या क्षणी माराने आपली शेवटची आणि सर्वात घातक चाल खेळली. मारा जो बाहेर नव्हता, पण आतच दडलेला होता, त्याने मोह, भीती आणि शंका यांची सावली बुद्धांच्या मनावर टाकण्याचा प्रयत्न केला. आणि या मोहाचं पहिलं अस्त्र त्याच्या स्वतःच्याच तीन कन्या, ज्या सौंदर्य, आकर्षण आणि असंतोषाच्या रूपात बुद्धांचं ध्यान भंग करण्यासाठी पुढे सरसावल्या.
कारण जेव्हा तुम्ही सत्याच्या उंबरठ्यावर उभे असता, तेव्हा मारा नेहमीच शेवटचं आक्रमण करतो. त्या मुलींची नावं होती तन्हा, रती आणि राग. तन्हा म्हणजे काहीतरी सतत मिळवण्याची तीव्र आस, जी कधीच थांबत नाही आणि कधीही मनाला पूर्ण समाधान मिळू देत नाही. रती म्हणजे असमाधान, ज्या वर्तमानाला नाकारतात, मनाला पळून जायला भाग पाडतं, कुठेतरी कुठल्याशा सुखाच्या शोधात. आणि राग, एखाद्या गोष्टीवर, व्यक्तीवर, अनुभवावर निर्माण होणारी ती अतिशय आसक्ती, जिच्यातून उगम पावतो मोहाचा गुंता. या तिघी नव्हत्या केवळ माराच्या कन्या, त्या होत्या आपल्या मनात दडलेल्या तीन छटा, वासना, द्वेष आणि अज्ञान, ज्या प्रत्येक माणसाच्या शांततेच्या मार्गात उभे राहतात, मनात वावटळ निर्माण करतात आणि अंतर्मनाला सतत अशांत ठेवतात. पण त्या रात्री बुद्ध स्थिर होते, साक्षीभावात होते. त्यांनी या तिन्ही मोहांवर विजय मिळवला, संघर्ष न करता, फक्त संपूर्ण जागरूकतेने. मोह अपयशी ठरल्यावर मारा उन्मादित झाला. त्याने आपली राक्षसी सेना जमवली आणि त्या अरण्याचं आकाश गडगडू लागलं. विजेसारख्या तलवारी, अग्नीचे भयानक गोळे बुद्धांच्या दिशेने फेकले गेले, जणू त्यांना नष्ट करायची शपथ घेतली होती. पण बुद्ध अविचल होते. त्यांच्या चेहऱ्यावर ना राग ना घबराहट, केवळ साक्षीभाव. मारा पुढे आला आणि म्हणाला, या सगळ्यावर तुझा हक्क आहे, याचं साक्षीदार कोण? त्यानं शंका टाकली बुद्धाच्या तपश्चर्येवर, त्यांच्या प्रयत्नांवर आणि अस्तित्वावर. पण बुद्ध उठले नाहीत, बोलले नाहीत. त्यांनी फक्त आपला उजवा हात शांतपणे जमिनीवर टेकला आणि अत्यंत शांतपणे म्हणाले, ही पृथ्वी माझी साक्षीदार आहे. त्या एका स्पर्शात शब्दांच्या पलीकडचं सामर्थ्य होतं. त्या कृतीत होता त्यांचा साक्षीभाव, त्यांच्या स्वकष्टांवर असलेला निर्विवाद विश्वास. बुद्धांनी कोणतीही बाह्य मदत घेतली नाही. त्यांनी विजय मिळवला आपल्या स्वतःच्या अंतःकरणावर, आपल्या ध्यानाच्या गहनतेवर आणि आपल्या जागरूकतेच्या तेजावर. आणि त्या क्षणी मारा मागे हटला. बुद्धांचं हे युद्ध तलवारींविना लढलेलं, पण सर्वात कठीण, कारण त्यांच्या समोरचा खरा शत्रू बाहेर नव्हता, तो होता त्यांच्या अंतर्मनात. आपले विचार, भावना, मोह, भीती आणि अज्ञान हेच खरे मारा आहेत, जे आपल्याला खऱ्या शांततेपासून, खऱ्या स्वातंत्र्यापासून दूर ठेवतात. बुद्धांनी या प्रत्येक अंधारावर साक्षीभावाने विजय मिळवला, ना विरोध करून, ना टाळून, तर फक्त समजून आणि पूर्ण जागरूकतेने.
आणि तेच आपल्यालाही शक्य आहे. आपल्यातील माऱ्याला ओळखा, त्याला झिडकारू नका, नकारही देऊ नका. फक्त पहा, साक्षी बना आणि तुम्ही त्याच्या पलीकडे जाल. हेच आहे बुद्धांनी दिलेलं खरं ज्ञान, अंतर्मनाच्या अंधारातून आत्मप्रकाशाकडे नेणारं.